कुठलं गाव?
हिंगणगाव बुद्रुक.
किती महिन्याची आहे काय?
11 महिन्याची आहे.
कुठली जात?
ही मोठ्या लक्ष्याची पैदास आहे.
मोठ्या लक्ष्याची पैदास आहे. मित्रांनो, बघा, आता शर्यत क्षेत्रातला आता तुम्ही एका महिना झाला बैल चर्चेत आहे आणि मोठ्या लक्ष्याची पैदास आणि कालवड आहे.
होय, कालवड आहे, 11 महिन्याची आहे.
एक आठवण राहते. गाव कुठलं म्हणला तुमचं?
हिंगणगाव बुद्रुक.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8975927233.
बघा, बापावरतीच पैदास पडलेली, तशाच पद्धतीनं शरीरयष्टी आणि सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि गाय गाय कसली आहे? म्हणजे जात काय गायची?
गाय खिल्लार गाय आहे.
खिलार, हा.
मच्छिंद्र माळे कलडोन यांच्या पहिल्याच्या पुढचे आहे.
होय.
हा.
बघा मित्रांनो, लक्ष्याची एक आठवण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. विशेष म्हणजे आता बैल शेवटच्या काळात आहे, वार्धक्य. असू द्या, असू द्या, ॲग्रेसिव्ह आहे आणखीन. कालवड आहे म्हणून वाटत ना. <laughs> जबरदस्त सांभाळली, सांभाळणी बी चांगली दादांची.